सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. ही निवडणूक एकूण 7 टप्प्यात होत आहे. यातील 3 टप्प्याचे मतदान पूर्ण झाले असून चौथ्या टप्प्याचे मतदान उद्या होणार आहे. दरम्यान राजकीय नेत्यांच्या शाब्दिक युद्धाला आता धार चढली आहे. राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीत सामना आहे. त्यामुळे दोन्ही आघाड्यांचे नेते एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंबाबत मोठा गौप्यस्फोट केला आहे. उद्धव यांना 1999 मध्येच मुख्यमंत्री व्हायचे होते, त्यासाठी त्यांनी अपक्ष आमदारांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले, असा दावा फडणवीस यांनी एका मुलाखतीत केला. आघाडीचे सरकार सत्तेत आल्यानंतर उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाची स्वप्ने पडू लागली होती. 1999 मध्येच त्यांना मुख्यमंत्री व्हायचे होते, त्यामुळे त्यांनी अपक्ष आमदारांच्या मागण्यांकडेही दुर्लक्ष केले. आम्हाला असे कधीच वाटले नव्हते की उद्धव हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर जातील, पण 2019 मध्ये त्यांनी वेगळी आघाडी तयार केली. मी प्रामाणिकपणे सांगतो की आम्ही वैचारिक निष्ठेला सर्वाधिक महत्त्व देतो, पण आमची चूक झाली, असे फडणवीस म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.